सर्वांना नमस्कार. साक्षात अर्थमंत्र्याच्या सभेमध्ये गोंधळ. हो, तुम्हाला खरं वाटणार नाही, परंतु जे स्वतःला दादा म्हणून घेतात त्यांचं दादापण हे मराठवाड्यात चालणार नाही, हे मराठवाड्यातल्या शेतकरी पुत्रांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं. आणि आजच आपल्या महाराष्ट्राचे दादा अर्थमंत्री अजित पवार यांच्या सभेमध्ये थेट शेतकरी पुत्र उठला आणि त्यांनी सांगितलं की दादा, बाकीचं भाषण बस, कर्जमाफीबद्दल बोला. आणि तेव्हा मात्र दादाची बोबडीच वळली. दादानी वेळ मारून नेली खरं, परंतु त्या दादाला मराठवाड्यातल्या असंख्य शेतकरी पुत्रांनी आव्हान दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये दादा जिथं जिथं दादागिरी करतील तिथं तिथं हे शेतकरी पुत्र त्यांना आठवण करून देतील, दादा कर्जमाफीचं बोला. कारण आज शेतकरी चहू बाजूने संकटात आहे आणि सरकारने जी काही मदत जाहीर केलेली आहे ती मदत अत्यंत तुटपुंजी आहे. त्या मदतीच्या माध्यमातून फार फार तर शेतकऱ्याचा बी बियाणाचा खर्च निघेल, त्याच्या मेहनतीचं काय, त्यांनी पाहिलेल्या स्वप्नाचं काय, त्याच्या घरातला जो काही संसाराचा गाडा आहे तो कसा चालणार, या असंख्य प्रश्नाची उत्तरं सरकारपाशी नाहीयेत. आणि म्हणून हे शेतकरी पुत्र उद्यापासून येणाऱ्या काळामध्ये निश्चित मग कोणताही मंत्री असो त्या मंत्र्याला जाब विचारणार. आणि म्हणून सरकारने यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे. नशीब आज अजित दादाचा बहुतेक मूड चांगला होता, म्हणून त्या शेतकरी पुत्राला त्यांनी असं नाही म्हटलं की तू कोण्या पक्षाचा आहेस, तुला बोलायला कोणी काही म्हणजे राजकीय वळण देण्याचा प्रयत्न झाला नाही. हे अजितदादाची राजकीय प्रगल्भताच म्हणावी लागेल, कारण त्यांनाही माहिती आहे आपण निवडणुकीच्या वेळेस कर्जमाफीचं सातबारा कोरा करण्याचं आश्वासन नव्हे बळीराजाला शब्द दिलेला आहे आणि तो शब्द अजूनही खरा झाला नसल्यामुळे या उद्रेकाला सामोरे जावं लागणार. खरं तर शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा प्रश्न तेवढा नव्याने समोर आला नसता जर पूर परिस्थितीमध्ये शेतकरी उद्ध्वस्त झाला नसता तर. अगोदरच शेतकरी पुरामुळे उद्ध्वस्त झालेला आहे. भर दिवाळीमध्ये दिवाळी संपून गेल्यानंतर सुद्धा पाऊस थांबायला तयार नाही. आता जे काही शिल्लक राहिलेला कापूस होता, शिल्लक राहिलेलं सोयाबीन होतं, आता जे काही तोंडावर येणारी पिकं होती ती सुद्धा आता या पडत्या पावसामध्ये धुवून गेलेली आहेत, मातीमोल झालेली आहेत. त्यामुळे चहू बाजूने शेतकरी उद्ध्वस्त असताना त्याच्या डोळ्यासमोर दिसतंय की सातबारा कोरा झाला पाहिजे आणि हा सातबारा कोरा करण्याचं काम सरकारचं आहे.
सरकारने जर तुम्ही मग आश्वासित का केलं आणि आश्वासित केल्यानंतर तुम्ही तो शब्द पुरा करणं हे तुमची नैतिक जबाबदारी आहे आणि या जबाबदारीपासून तुम्ही पळूच शकत नाही. कुठं पळणार? आता इथून पुढच्या तुम्ही प्रचार सभा म्हणा किंवा तुमच्या सरकारची ध्येय धोरणं सांगण्यासाठी ज्या काही सभा घ्याल त्या सभेमध्ये शेतकरी असणारच आहे. आता महाराष्ट्रामध्ये 40,000च्या वर खेडी आहेत, त्या खेड्यामध्ये असं एकही खेड नाही ज्या खेड्यात शेतकरी नाही. आता तुम्हाला जर सभाच घ्यायच्या असतील आणि शेतकरी पुत्राने आम्हाला जाब विचारू नये असं वाटत असेल तर सभा घेण्यासाठी दोनच ठिकाण आहेत तुमचे. ठिकाण एक आहे ते म्हणजे बंद रूम करायची आणि त्या रूम मधून भाषणं ठोकायचे आणि मीडियाच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत गेले पाहिजे. आणि दुसरं, तुमच्या तुमच्याच मंत्रिमंडळामध्ये जोरजोराने भाषणबाजी करणे. बस, याच्या व्यतिरिक्त सभेला आता सुरक्षित ठिकाण राहिलेलं नाही. कारण तुम्ही जिथं जिथं जाल तिथं हे शेतकरी पुत्र, हा शेतकरी, हा बळीराजा आता तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. कारण त्याच्या नाकात पाणी नव्हे तर त्याच्या डोक्यावरून आता पाणी गेलेलं आहे, तो चहू बाजूने पिचलेला आहे आणि आता त्याला गरज आहे शब्दपूर्तीची. पण आजच्या सभेमध्ये झालेला गोंधळ नव्हता तर ती एक शेतकरी पुत्राची लाखो शेतकऱ्याच्या मनातली भावना आहे की आम्ही तुमची भाषणबाजी दुसरी ऐकणार नाही. आता तुमची कॉमेडी आम्हाला नकोय, तुमची डायलॉगबाजी आम्हाला नकोय. बाकी तुम्ही मेट्रो आणलाय का, तुम्ही शक्तीपीठ उभं करताय का, तुम्ही कुठल्या रस्त्याचा मोठा प्रकल्प सादर करताय का, तुम्ही कुठल्या धरणाचं पाणी पिताय का, किंवा तुम्ही कुठल्या 70,000 कोटी धरणाच्या पाण्यावर पाणी फिरवताय का, हे कोणतंही ऐकायला आता शेतकरी पुत्र तयार नाहीये. इथून पुढं आज साक्षात अर्थमंत्र्याला शेतकरी पुत्राच्या समोर जावं लागलं. उद्याच्या कुठल्याही सभेमध्ये मग तो मुख्यमंत्री असू द्या, अजून कोणता दादा असू द्या, तो मराठवाड्यातल्याच शेतकऱ्याच्या नाही कुठल्याही शेतीच्या बांधावर जाण्यापूर्वी त्यांनी पहिलं सातबारा कोरा केला पाहिजे आणि सातबारा कोरा करूनच त्यांनी आता शेतकऱ्याच्या पुढे गेलं पाहिजे. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये हा शेतकरी पुत्र आता भाषा बोलतोय महात्मा गांधीची, पण येणाऱ्या काळात कदाचित त्याच्या डोक्यामध्ये भगतसिंग सुद्धा निर्माण होईल. आणि का होऊ नये? कारण सगळे आनंदात सुखामध्ये जगत असताना ज्याला अन्न निर्माता म्हणतो आपण, सगळ्यांची भूक भागवणारा हा बळीराजा आहे आणि तो दुःखामध्ये असेल तर हे निश्चितच परवडणार नाहीये. म्हणून त्यांनी जे काही आश्वासित केलं होतं, करोडो रुपये निश्चित महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये आहेत. अजित पवार सांगत होते जेव्हा आम्ही पाहिलं त्या शेतकरी पुत्राला समजून सांगताना की आम्ही एवढे पैसे आता पूरग्रस्तासाठी दिलेले आहेत, एवढे पैसे कुठल्या की लाडक्या बहिणीसाठी दिलेत, ही योजना आहे, ती योजना आहे, ती योजना आहे, हे सगळ्या योजना जरी असल्या तरी महाराष्ट्र आर्थिकदृष्ट्या सबल आहे. तुम्हाला अब्जावधी रुपये एखादा प्रकल्प, मग तो रस्त्याचा असेल, धरणाचा असेल, अजून कोणता प्रकल्प असेल, त्यावर उभं करायला तुम्हाला पैसा असेल तर निश्चितच सरकारने शेतकऱ्याकडे पाहून त्यांनीच दिलेला शब्द, हा काही नवीन नाही, त्यांनीच दिलेला शब्द आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणे. बघूया येणाऱ्या काळामध्ये तो कोरा होतो का.